स्वामी ओम. काल माझ्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम मी ठेवलेला आणि माझ्या मनात नकळत येऊन गेलं की स्वामींची रांगोळी आज काढावी, बाकीच्या रांगोळी काढण्यापेक्षा स्वामींची काढावी. तर बघा, ही कल्पना आणणारे पण स्वामी. तर मला आज या व्हिडिओमध्ये एक माझा असा अनुभव शेअर करायचा आहे की स्वामींनी रांगोळी काढताना साक्षात दर्शन दिलं, तर ते कशा प्रकारे दिलं, तर आता हे तुम्हीच बघा की स्वामी कशा प्रकारे प्रचिती देतात किंवा कशा प्रकारे अनुभव देतात. तर मला आज तो अनुभव भेटला आणि तो मला तुम्हाला दाखवायचा आहे. तर मला अगोदर डोक्यात आलं की पांढऱ्या कलरचीच रांगोळी काढावी, कारण ज्या जास्त वेळ नव्हता आणि माझं घर छोटे, छोट्या घरामध्ये छोटंसं देवघर, माझे छोट स्वामीसुद्धा छोटे आहेत आणि त्याच्या पुढं छोटीशीच रांगोळी मला काढायची इच्छा होती. तर हे स्वामींना मी सांगितलेलं की माझ्याकडून काढून घ्या, तर स्वामींनी खरंच कशा प्रकारे कार्यसिद्धीला नेला तर हे तुम्ही स्वतः बघाल. मला वाटलं व्हाईट कलरची काढावी, तर स्वामींना ते मान्य नव्हतं. स्वामींना कलरमध्ये रांगोळी काढायची होती, कारण हळदी कुंकवाचा कार्यक्रम म्हटल्यानंतर स्वामी व्हाईट कलरमध्ये कशाला, तर कलरमध्ये स्वामींनी ती रांगोळी माझ्याकडून काढून घेतली. तर कलरमध्ये तर हळदी कुंकू, मग पिवळा आणि लाल, तर स्वा-, स्वामींनी माझ्याकडून तो पिवळ्या कलरचा सदरा आणि लाल कलरचं धोतर अशा प्रकारे छानशी रांगोळी काढून घेतली. तर तुम्ही बघा, यूट्यूबवर कदाचितच ही रांगोळी तुम्हाला पाहायला भेटेल, कारण स्वामी एखाद्या ठराविक व्यक्तीकडून ठराविक कार्य करून घेतात, त्या प्रकारे हे म-, घडलेली प्रचिती आहे. किती छान असं रूप दिसते तुम्ही बघा की पिवळ्या कलरचा सदरा आणि, अ, लाल धोतर. तर मी ही रांगोळी काढताना स्वामींना मी डोळे, अ, नाक, कान वगैरे काढलेलं नव्हतं, पण ज्या वेळेला मी रांगोळी काढून सगळी झाली तर त्यावेळेला मला त्यामध्ये ते डोळे, नाक आणि कान दिसते. तर तुम्हीसुद्धा बघा, नीट जर निरीक्षण करून बघितलं तर त्या रांगोळीमध्ये स्वामींना डोळे, नाक आणि, अ, ओठ असे दिसत आहे. मी काढलेलं नाही तरीसुद्धा दिसत आहे. हे स्वामींनी दिलेली मला प्रचिती आहे. तुम्ही स्वतः व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि शेवटी तुम्हाला दिसेल की खरोखर स्वामींचे तिथे छोटे छोटे डोळे, नाक आणि ओठ दिसत आहेत. जर खरंच मनापासून एखादी गोष्ट केली ना तर स्वामी खरंच ती सिद्धीला नेतात. तुम्ही नीट बघा ह्याच्यामध्ये. स्वामी ओम.